गागर में सागर भरना याचा अर्थ आहे कमीत कमी शब्दात मोठी अर्थपूर्ण गोष्ट सांगणे. नेमकं हेच काम संस्कृत सुभाषितंसुद्धा अत्यंत प्रभावीपणे करतात. सुभाषित वैभवच्या या पंधराव्या भागात यामिनी वेलणकर यशप्राप्तीसाठी प्रयत्नांचं महत्त्व पटवून देणारं एक संस्कृत सुभाषित सादर करत आहेत.
नमस्कार. जो मनुष्य सतत प्रयत्नशील आहे त्यालाच सर्व प्रकारचे सौख्य प्राप्त होत असते. जो दैवाधीन होऊन बसतो तो नीच पदाला प्राप्त होतो. या अर्थाचे एक सुभाषित आज आपण ऐकणार आहोत. उपविष्टस्य निद्राति चरतोऽग्रे प्रधावति नरस्य यतमानस्य भाग्यं फलति निश्चितम्. अन्वय, उपविष्टस्य भाग्यं निद्राति तथा चरतः अग्रे प्रधावति यतमानस्य नरस्य भाग्यं निश्चितं फलति. अर्थात जो मनुष्य आळशीपणाने बसून राहतो त्याचे भाग्य झोपून राहते, पण जो सतत प्रयत्न करतो, कष्ट करतो त्याच्या पुढे भाग्य धावून येते. कुठलेही ध्येय पूर्ण करण्यासाठी त्या दृष्टीने प्रयत्न करणे अतिशय आवश्यक आहे. बुद्धीसोबतच प्रयत्न देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. प्रयत्नवान आणि बुद्धिवान या दोन्ही गोष्टींनी कुठलेही कार्य हे पूर्णत्वास जाऊ शकते. धन्यवाद.